नमस्ते विद्यार्थ्यांनो, नवोदय प्रवेश परीक्षा आपण 13 डिसेंबरला देणार आहेत. त्यामुळं आज आपण शब्दतरंग प्रकाशन क्रमांक 6मधील गणित विषयातील थोडेसे महत्त्वाचे वाटणारे आणि थोडे कठीण असणारे किंवा महत्त्वाचे असणारे प्रश्न घेऊयात. सर्वच्या सर्व प्रश्न आपण पाहणार नाहीत. 41वा प्रश्न होता स्थानीय मूल्ये, स्थानिक किंमत, त्यामुळे तो घेतलेला नाही. 42वा प्रश्न पहा, 69 87 91 या संख्येच्या बाबत योग्य विधान आहे. म्हणून का प्रश्न घेतला आहे? अवघड नाही, पण का घेतला आहे? आपण चुकतोत काय माहिती आहे का, योग्य विधान आणि अयोग्य विधान हे नीट वाचत नाही. थोडंसं काळजीपूर्वक वाचायला शिका. मग पहा, ए सर्व संख्यांना 3ने निशेष भाग जातो. आपण अंकाची बेरीज केली 6, 9 आणि 6 15 जातो, 8 आणि 7 15 जातो, पण 9 आणि 1 10 बेरीज येते, म्हणजे 3 न जात नाही, म्हणजे हे विधान चूक आहे. आपल्याला चूक नाही विचारलं, योग्य विचारलं आहे. सर्व संख्या मूळ संख्या आहेत. 3 न जर भाग जात असेल ह्या दोन संख्यांना तर मूळ संख्या कशा असतील, म्हणजे हे पण विधान चूक आहे. त्यानंतर पहा, सर्व संख्या संयुक्त संख्या आहेत. आहेत का? ह्या दोन तर तुमच्या लक्षात आलं 3 न भाग जातोय म्हणून. आणि हे बघा बरं, 91 13च्या पाड्यात आहे, 7च्या पाड्यात आहे, म्हणजे हे बरोबर आहे. आणि सर्व संख्या समसंख्या आहेत असं म्हटलेलं आहे. तर कशा आहेत, आहेत का कोणती तर तुम्हाला समसंख्या दिसते का? नाही, हे पण नाही. म्हणजे योग्य विधान काय आहे? पर्याय क्रमांक सी. हा प्रश्न का घेतला याचं कारण सांगतो तुम्हाला. इथं योग्य विधान असतं, कधी कधी इथं योग्य विधान आहे असण्याऐवजी योग्य विधान नाही असा शब्द असतो. नाही, आपण नुसतं योग्य विधान वाचतो आणि पटकन काहीतरी उत्तर लिहितो. फक्त हा प्रश्न आपण घेण्याचं कारण काय आहे, तर आपलं वाचन योग्य असावं, विचारलंय काय हे काळजीपूर्वक वाचलं पाहिजे, म्हणजे प्रश्न चुकणार नाही. यानंतर पहा, 43वा प्रश्न हा आलेखावर आहे आणि सोपा प्रश्न आहे, फार सोपा प्रश्न आहे, त्यामुळे आपण तो घेणार नाहीत. त्यानंतर पहा 44वा प्रश्न, नीट लक्ष द्या. प्रश्न काय आहे पहा, कंसात 84.084 गुणिले 28 या मांडणीला 14ने भागल्यावर भागाकार येतो. हे बघा, हे उदाहरण सोडवायचं आपल्याला. मी या ठिकाणी ती संख्या लिहिली आणि भागिले 14 असं लिहिलं, बरोबर, जशाच तसं गणित लिहिलं. आता इथं काय अडचण होती माहिती आहे का, आपण पदावली सोडवताना असं सांगितलेलं असतं की कंस आधी सोडवायचा, कंस आधी सोडवायचा असा आपण सांगितलेलं असतं. त्यामुळे विद्यार्थी काय करतात, सर्व यांचा गुणाकार करतात आणि नंतर भागायला जातात. परंतु हे जर भागाकाराच्या रूपात मांडायचं म्हणलं तर आपण कसं करतो पा, 84.084 गुणिले 28 आणि हे भागिले म्हणजे या सगळ्यांनाच आहे ना, छेद 14. बघा 14ने आपण लगेच भाग घालूया तिथं, 14 1 14, 14 दोन्ही 28, म्हणजे फक्त वरच्यांचा गुणाकार करायचा आहे. पुन्हा 4 दोन्ही 8, 8 दोन्ही 16ला 6, हातचाला 1, त्यानंतर बे शून्य शून्य 1ला 1, त्यानंतर बेचोक 8 आणि 8 दोन्ही 16. आता दशांश चिन्हाच्या पुढे 1 2 3 अंक, 1 2 3, 168.186 असं कुठं दिसत आहे आपल्याला? असं पर्याय क्रमांक बी मध्ये आहे, म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक बी. जर तुम्ही यांचा गुणाकार करत बसलात आणि पुन्हा भागलात तर एकतर तुमचं उत्तर काढायला वेळ लागणार आहे, अशी चूक करू नका. आलं लक्षात? यानंतर पहा 45वा प्रश्न, कंसात 2.05 गुणिले 0.08 भागिले 0.4 कंस बंद केल्यानंतर बघा हे उदाहरण पुन्हा एकदा मुद्दाम घेतलंय, वर उदाहरण होतं का नाही त्याच पद्धतीचं आहे, फक्त फक्त दशांश चिन्ह आहेत. तर पहा दशांश चिन्ह असेल तरी पण बघा आपण लिहून घेऊयात, 2.05 गुणिले 0.08 आणि छेद 0.4. तर हे आपल्याला दशांश चिन्ह आधी काढायचं आहे. हे बघा मी दशांश चिन्ह काढण्याची पद्धत सांगितलेली आहे. अंशस्थानी दशांश चिन्हाच्या पुढं 1 2 3 4, किती 4 संख्या आहेत, अंक आहेत अंशस्थानी दशांश चिन्हाच्या उजवीकडं. आणि छेदस्थानी किती आहेत बाळांनो? फक्त 1 आहे, 1. यांच्यातला फरक काढा, 3, 4 मधून 1 वजा केलं 3, तर आता 3 शून्य द्यायचेत मला, पण कुठे देणार? जिथं कमी आहेत. कमी कुठं होते? खाली. म्हणजे बघा आता काय लिहिणार, हे सगळं दशांश चिन्ह निघून जाणार, वर 205 गुणिले नुसतं 8 आणि छेदस्थानी हे 4 वर किती शून्य द्यायचेत आपल्याला? 3, 1 2 3. क्लिअर? कोणाची काय अडचण? आता बघूयात हे सोडवायचं, जरा पुढं लिहितो, खाली दिसणार नाही म्हणून. हे बघा 4 न भाग घालूया, 4 1 4, हे 3 0, 4 दोन्ही 8. आता 2 न भाग जातो, इथं 5 न जातो, पण मी नाही घालवणार, मी नाही घालवणार. सुरुवातीला मी गुणाकार करणार अगोदर. 205 दोन्ही 410, छेदस्थानी 1000. असं कुठं आहे का बघेल अगोदर सुरुवातीला. का माहीत आहे का मी घालवलं नाही, ते कटवलं नाही. आपल्याला दशांशमध्ये बी विचारलं तर सोपं जातं आहे, कसंही विचारलं तर. आता 1000 आहे का छेद कुठं? कुठंच 1000 दिसत नाही. मग आपल्याला काय करावं लागेल तर शून्य कटवावं लागेल. मग बघूयात शून्य कटवून, एक शून्य कटवले, एक शून्य कटवले, काय आलं वर 41 आणि छेदस्थानी 100. असं आहे का बघा, 41 अंश छेद 100. तर कुठं आहे पर्याय क्रमांक ए, म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक ए. आलं लक्षात? यानंतर पाहू आपण 46वे उदाहरण. बघा काय आहे, कंसात 1 अंश 2 अधिक 3 अंश 4 अधिक 5 अंश 8 अधिक 7 अंश 10 चा दशांश समकक्ष आहे. म्हणजे याचं आपल्याला दशांशमध्ये उत्तर काढायचं बाळांनो. कशामध्ये? दशांशमध्ये. मग हे बघा, आता इथं जर पाहिलं तर छेद समान नाहीत, काही जण छेद समान करून काढतील, काय हरकत नाही, उत्तर तर येणारच आहे. पण अवघडात जाण्यापेक्षा सगळ्यांचा छेद हे करण्यापेक्षा वेळ जाईल, त्याच्यापेक्षा ह्यालाच दशांशमध्ये करू ना आपण सगळ्यांना. हे बघा किती सोपं आहे बघा, 1 अंश छेद 2 म्हणजे किती दशांशमध्ये? 0.5, अर्धा, बरोबर. 3 अंश छेद 4 म्हणजे काय? पाऊन, 0.75. त्यानंतर इथं 8 न भागावलूयात 5ला, लहान आहे म्हणून भाग बसला शून्याचा, झाले 50. 8 संग 48, उरले 2, झाले 20. 8 दोन्ही 16, उरले 4, झाले 40. 8 45. आणि ह्याचं तर आपल्याला लगेच लक्षात येतंय, 0 दशांश चिन्ह काय येणार आहे 7. आता जेवढे कमी आहेत तिथं शून्य द्या, 1 2, इथं 1 कमी आहे 1, इथं 2 कमी आहे 2, आणि करून टाका बेरीज, बेरीजच आहे सगळी. मग बघा बरं, दशांशमध्ये आहे म्हणून तुम्ही जर याचा छेद समान करायला गेला असता तर थोडा वेळ जास्त लागला असता. 5 5 आणि 2 7, 7 आणि 7 14 आणि 6 20 आणि 5 25, हातचे 2 दशांश दिलं आणि 2, 2 दशांश चिन्ह 5 7 5 असं आहे का बाबा आपल्याकडं कुठं? 2 दशांश चिन्ह 5 7 5, पर्याय क्रमांक ए हे आपलं उत्तर आहे.
यानंतर पाहूया 47 उदाहरण. एक रेल्वेगाडी एका बसस्थानकावरून पहाटे 5 वाजून 27 मिनिटाला सुटते, सुटते म्हणजे निघते व दिल्लीला पोहोचायला 9.3 4 तास घेते. जर तिला 32 मिनिटे विलंब, विलंब या शब्दाचा अर्थ उशीर असतो, उशीर झाला तर ती दिल्लीला कधी पोहोचेल? आता बघा, हे गणित फार अवघड नाही, परंतु काही गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांची चूक होऊ शकते. नीट बघा, आता सुटण्याची वेळ काय दिलेली आहे आपल्याला एका स्टेशनवरून? पहाटे 5 वाजून 27 मिनिटाला पहाटे. लक्षात आलं? पुन्हा दिल्लीला पोहोचायला किती वेळ लागतो? पोहोचायला जनरली वेळ त्यांनी सांगितलेला आहे 9.3 4 तास, म्हणजे किती? तर याला आपण 9.75 ताससुद्धा म्हणतो, बरोबर? पण काही काही विद्यार्थी याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकात करताना असं करतील आणि त्यांचं 9 असं येईल 9.75, पण हे तासामध्ये येणार आहे बाळांनो, हे तासामध्ये. आणि ही चूक करू नका. 9.75 तास म्हणजे काय असतं? 9 तास आणि वरचा पाऊण तास म्हणजे 45 मिनिटे. इथं चूक होऊ द्यायची नाही, एक जनरली इथं चूक होते. त्यानंतर पण त्या गाडीला त्या दिवशी काय झाला? विलंब झाला. विलंब म्हणजे मी मागाशी सांगितलं तुम्हाला उशीर. विलंब म्हणजे काय? उशीर, उशीर. लक्षात येतं? मग आता बघा या, बघा आता त्याला वेळ तर लागतो 9 तास 45 मिनिट. मग आपण काय करायला पाहिजे? आपण या 5:27मध्ये 9 तास 45 मिनिट जेवढा वेळ लागणार आहे तेवढं मिळवावं लागेल. म्हणजे मिळवूयात 9 5 वाजून 27 मिनिट याच्यामध्ये आपण मिळवूयात 9 तास 45 मिनिट. आलं लक्षात? करूयात बेरीज. 5 आणि 7 12ला 2 हातचाला 1, 5 आणि 2 7, त्यानंतर 9 आणि 5 14, बरोबर? 14 तास 72 मिनिट अशी वेळ असते का रे बाळांनो? 72 मिनिट असतात का? नाही. मग आपल्याला 1 तास इकडे द्यावा लागेल. इथं 1 प्लस करायचं आणि इथून 60 मायनस करायचे. मिनटं कमी केले, इकडं तास वाढवला, म्हणजे 15 15 आणि इकडं काय येईल वजाबाकी केल्यावर 12, म्हणजे 15 वाजून 12 मिनिटाला पोहोचेल. 15 वाजून 12 मिनिट. पण पण लक्षात घ्या, तिला विलंब किती झाला आहे? तिला 9.75 तास लागतात, तेव्हा ती 15 वाजून 12 मिनिटाला पोचली असती, परंतु विलंब झाला आहे. किती मिनिटाचा विलंब झाला आहे? 32 मिनिटाचा. म्हणजे 15 वाजून 12 मिनिट या वेळेमध्ये आपल्याला 32 मिनिट मिळवावं लागेल. मग मिनिटांच्या खालीच लिहित चला. 2 आणि 2 4, 1 आणि 3 4, 44 मिनिट. किती वाजून? 15 वाजून. हे बघा, 15 वाजून 44 मिनिट हे काय उत्तर चुकीचं नाही, बरोबर आहे. पण आपल्याला वेळ कशात दिली ती बघूयात आता. ही कशी झाली? 24 ताशी घड्याळात. ही वेळ कुठली आहे? 24 ताशी घड्याळामध्ये. आणि तुम्हाला माहीत आहे ही 24 ताशी घड्याळात, पण आपल्याला पर्यायामध्ये 24 ताशी घड्याळात नाही. मग याच्यातून काय करावं लागतं आपल्याला? 12 वजा करावं लागतं. म्हणजे 12 ताशी घड्याळातील वेळ मिळते. 12 वजा करूयात, 12 वजा करूयात. मग 12 वजा केल्यावर काय होईल? 3 44, बरोबर. म्हणजे हे कधीचे असतील? 15 म्हणजे 12च्या पुढची 24 ताशी घड्याळातील 13, 14, 15 ही वेळ दुपारची असते नेहमी, म्हणून दुपारी 3 वाजून 44 मिनिटाला पोहोचेल. कुठं आहे का बघा बरं, दुपारी 3 वाजून 44 मिनिट आहे की कुठं आहे? पर्याय क्रमांक सी हे आपलं उत्तर येणार आहे. हे बघा 48 उदाहरण तसं सोपं आहे, घेण्याची आवश्यकता नाही, पण पहा 5 क्रमिक संख्येची बेरीज 70 आहे, तर मधल्या संख्येचा वर्ग असेल. ही बेरीज दिली म्हणजे मधली संख्या आपल्याला लगेच 5 संख्या आहेत म्हणजे 70ला 5 न भागावं लागेल, म्हणजे मधली संख्या आपल्याला मिळणार. एकूण बेरजेला जेवढ्या संख्या आहेत त्यांना भागलं की काय मिळते? मधली संख्या मिळते. आपल्याला मधली संख्या काय मिळणार आहे मग? 14. आणि याचाच वर्ग, 14चा वर्ग काय आहे? 196. काय अवघड आहे का उदाहरण? काहीसुद्धा नाही. मग उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक सी. यानंतर पाहूया प्रश्न क्रमांक 49. 75,000 ग्रॅम मिठाईतून 3.5 किलो वजनाचे मिठाईचे किती बॉक्स तयार होतील? हे बघा का घेतलं माहिती आहे का, इथं ग्रॅम आणि इथं किलोमध्ये दिलेलं आहे म्हणून घेतलं आहे, बाकी काहीच अडचण नाही. एकतर आपल्याला ह्याचं किलोमध्ये करावं लागेल किंवा किलोचं ग्रॅममध्ये करावं लागेल, तुम्हाला जे सोपं वाटतंय त्या पद्धतीनं करता येईल. बघा मिठाई किती आहे? 75,000 ग्रॅम आहे, ग्रॅम. आणि एक मिठाईचा बॉक्स कितीचा बनवायचा आहे आपल्याला? 3.5 किलोचा बनवायचा आहे, बरोबर.
मग आपण काय करूया, यालाच ग्रॅम करूया, बरोबर. मग ग्रॅम करायचं म्हणजे काय, 3 अंश छेद 5 गुणिले एका किलोमध्ये किती ग्रॅम असतात, 1000. 5 एक 5, 5 दोन्ही 10, 200, 200 गुणिले 3 600 ग्रॅम. म्हणजे एक बॉक्स कितीचा होणार आहे, 600 ग्रॅमचा एक बॉक्स होणार आहे. मग आपल्याला बॉक्स बनवायचे, मग किती सोपं झालं बघा बरं. बॉक्स किती तयार होतील तर बघा 75,000ला आपल्याला 600नं भागावं लागेल. भागूया, 2 शून्याला 2 शून्य कटले, 6नं भाग जात असणारच. 6 1 6, 6 1 6, उरले 1 झाले 15, 6 दुनी 12, उरले 3 झाले 30, 6 पंचे 30. किती बॉक्स तयार झाले मिठाईचे, 125. असं उत्तर आहे का बघा बरं कुठं, तर नक्कीच आहे पर्याय क्रमांक बीमध्ये. काय अवघड होतं का? काहीही नाही, फक्त ग्रॅमचं किलोग्रॅममध्ये, किलोग्रॅमचं ग्रॅममध्ये करता आलं पाहिजे. यानंतर पाहूया 50वं उदाहरण. काय आहे उदाहरण पहा, तर नीट बघा. सूरजने, सूरजच आहे का? नाही, सूरज, सुराजने रुपये 720 ला 2.5 डझन वस्तू या दराने 5% वस्तू खरेदी केल्या. याच्यावरून अगोदर खरेदी किंमत काढूया. मला अगोदर सांगा, नीट लक्षात घ्या, 5 किती डझन म्हणलंय, 2.5 डझन. 2.5 डझन म्हणजे किती वस्तू बघा, 2.5 डझन, एका डझनामध्ये 12, मग 2.5 डझन म्हणजे किती वस्तू होणार आहेत? मी तुम्हाला डायरेक्ट सांगतो, 12 दोन्ही 24 आणि अर्धा म्हणजे 30 वस्तू झाल्या, बरोबर. मग आपल्याला काय सांगितलंय, 2.5 डझन वस्तू केवढ्याला, 720 रुपयाला. लगेच एका वस्तूची किंमत काढू, रुपयाला वस्तूनं भागायचं, 720 भागिले 30 काढले आपण, काढत बसणारच नाही मी. किती होणार आहे का काढायची? बरं काढली तर काढली, हो काय भाग जातोय, काय अडचण नाही. बे एक 3 1 3, 3 2 6, 1 उरलं 3 चौक 12, म्हणजे 24 रुपयाला एक वस्तू आहे, एक वस्तू. आता किती घेतल्यात वस्तू, 5 शेकडा म्हणजे 500, म्हणजे 500 वस्तूंची खरेदी किंमत आपल्याला, बरोबर, 500 वस्तूंची खरेदी किंमत काढावी लागेल. कशी काढणार, तर 500चा आणि 24चा गुणाकार, 24चा पाढा येतो आपल्याला, 24 5 120 आणि त्याच्यावर 2 0 1 2, म्हणजे 12,000 रुपये खरेदी किंमत आली.
इथपर्यंत गणित पाहिलं आपण. त्यातील 20 वस्तू खराब झाल्या, म्हणजे 500 होत्या. या वस्तू किती होत्या? 500. त्यातल्या 20 खराब झाल्या म्हणजे कमी झाल्या. वस्तू शिल्लक राहिल्या 480. किती वस्तू राहिल्या? 480. आता काय म्हटलंय बघा, तर उरलेल्या वस्तू किती रुपयांना नग या दराने विकल्या तर ना नफा न तोटा होईल. म्हणजे आपल्याला 480 वस्तू ज्या आहेत त्या कितीला विकायच्यात? 12,000 रुपयालाच विकायच्यात. म्हणजे नफा पण होणार नाही, तोटा पण होणार नाही. मग काय करावं लागेल? प्रत्येक वस्तूची विक्री किंमत काढताना काय करावं लागेल? आता वस्तूची विक्री किंमत जेवढी खरेदी आहे तेवढेच रुपये मिळाले पाहिजे विकून सुद्धा, म्हणजे नफा पण होणार नाही, तोटा पण होणार नाही. म्हणजे 12,000 रुपयाला कितीनं भागावं लागेल आपल्याला? एकूण राहिलेल्या वस्तू 480. 1 0 1 0, 12नं जातोय, 12 1 12, 12 चौक 48, आणि इथले 2 आहेत असे शून्य, म्हणजे 100 अंशछेद 4 भागालो आहे 4 1 4, 4 2 8, 4 पंचे 20. म्हणजे एक वस्तू किती रुपयाला विकावी लागेल? 25 रुपयाला विकावी लागेल. कुठं आहे का पर्यायामध्ये? तर नक्कीच पर्याय क्रमांक सी मध्ये आहे, म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक सी. यानंतर पाहूया 51 उदाहरण. 40 मीटर रुंदीच्या एका आयताकृती खोलीतील फरसबंदीसाठी म्हणजे फरशी बनवण्यासाठी 120 सेंटीमीटर गुणिले 50 सेंटीमीटर आकाराच्या 4000 टाईल्स लागतात. टाईल्स म्हणजे फरशा. खोलीची परिमिती किती? हे बाळांनो, मी प्रत्येक वेळी म्हणतो की अशा प्रकारचा प्रश्न यावर्षी येऊ शकतो, म्हणून लक्ष द्या. हे बघा, आता आपल्याला टाईल्सची संख्या नाही काढायला सांगितली, टाईल्स दिलेली आहे, बरोबर आहे की नाही? मग टाईल्सची संख्याचं काय आपलं? हे बघा, फरशांची संख्या बरोबर, हे का फरशांची संख्या लिहिली मी 4000 बरोबर. फरशी जागेचे क्षेत्रफळ, जागा कसली आहे म्हणलंय? 40 मीटर रुंदीची आयताकृती. रुंदी माहीत आहे, लांबी माहीत नाही आपल्याला. मग लांबी आपण एक्स मानू, एक्स गुणिले 40 बरोबर. जागेचे क्षेत्रफळ लिहिलं आपण, जागा काय आहे ते एक्स गुणिले 40 बघा. पण हे कसं आहे? मीटरमध्ये आहे, हे लक्षात घ्या. हे पण मीटरच असणार, एक्स मीटर भागिले फरशीचे क्षेत्रफळ. फरशीचं काय? 120 सेंटीमीटर गुणिले 50 सेंटीमीटर. मुद्दाम मी एकक लिहिलेले आहेत बरं का परिमाण, का? कारण आपल्या लक्षात येतं आहे आपल्याला बदलायचं आहे म्हणून. मग आता काय करावं लागेल आपल्याला? सेंटीमीटरमध्ये रूपांतर करावं लागेल. सेंटीमीटरमध्ये रूपांतर करावं लागेल. मग हे एक्स मीटर आहे, त्याला सुद्धा किती गुणावं लागेल? मीटर आणि सेंटीमीटरमध्ये कितीचाही असतो?
100चा संबंध आहे, मग 100 गुणावं लागेल. फक्त याला गुणून चालेल का नुसतं 40ला एक्सला सुद्धा? म्हणजे काय होणार आहे, 100 एक्स गुणिले 40 नाही, आता त्याच्यावर 2 शून्य छेद काय आहे, टाईल्सचं आपल्याला दिलेलं आहे ऑलरेडी आहे आपलं 120 सेंटीमीटरमध्येच आहे ना ते, गुणिले 50. इकडे 4000ला 4000 त्या टाईल्स आहेत. आता कटतंय ते कटूयात, हे 0 2 0 खालचे वरचे पण 2 0 कटूयात. आता 5 न भाग कुठं जातोय, 5 1 5, 5 8 40. आता 12 आहे इथं, तर 4 न जातो, 4 2 8, 4 त्रिक 12. आता जातो का 3 न वर? नाही जात. म्हणजे काय करावं लागेल, 100 यक्स गुणिले वर काय आहे 2 आणि छेदस्थानी 3. आता सोडवताना काय करावं लागेल, मग एक्सची किंमत काढायची आपल्याला, बरोबर. एक्सची किंमत म्हणल्यावर हे 2 अंश 3 इकडे नेऊया, म्हणजे काय होईल, 4000 गुणिले भागतंय ते गुणणार आणि गुणतंय ते भागणार. काय गुणतंय 2, आणि हे 100 सुद्धा गुणतंयच, मग हे पण भागणार, म्हणजे गुणिले 100 पण घेता येतं एकदाच, बरोबर एक्स. आता सोडूयात, हे 2 0 कटले, हे 2 0 कटले, बे एक बे, बे दोन्ही 4 0, 20 त्रिक 20 त्रिक 60 बरोबर एक्स. एक्स काय म्हणलं होतं आपण, लांबी. मग 60 आहे का बघा कुठं, काय चुकलं बघा, 60 आलं, पण हे कशामध्ये येणार आहे आता, आपण सेंटीमीटरमध्ये केलेलं आहे, म्हणजे 60 सेंटीमीटर आलं, बरोबर, 60 सेंटीमीटर. मग बघा, पण हे काय काढले आपण, फक्त लांबी. आपल्याला काय विचारलं आहे बघा, ते कसं असेल मग आपलं इथं काय विचारलेलं आहे, खोलीची परिमिती. मग मला सांगा, आयताकृती खोली आहे अशी आहे की नाही. मग रुंदी तर आपल्याला ऑलरेडी अगोदरच दिलेली होती, ही 40, मग ही पण 40 सेमी नाही हा, मीटरमध्ये, कशामध्ये आपण सगळं मीटरमध्येच येणार आहे ना, इथं सेमी नाही मीटर आहे. मग हे मीटर 40 40 आणि हे लांबी आलेली 60 60 60 आणि 60 120 आणि हे 40 आणि 40 80, 120 आणि 80 काय होणार आहे 200. मग परिमिती काय येईल 200 मीटर. असं कुठं आहे बघा, तर पर्याय क्रमांक ए मध्ये आहे, म्हणून पर्याय क्रमांक ए हे उत्तर येणार आहे.
यानंतर पाहूयात 52 उदाहरण. हे पहा, उदाहरण फसवं उदाहरण आहे, फसवं इथं फसतंय म्हणून पहा आपल्याला विचारलंय सोबतच्या आकृतीची परिमिती किती. परिमिती म्हणजे सर्व कडेच्या बाजूंच्या लांबींची बेरीज, बाहेरील बाजूंच्या लांबीची बेरीज. आता आपण बघूयात बरं का, सगळ्या बाजू अगोदर लक्षात घेऊयात. आता विचार करताना आपल्याला इथली एक बाजू दिलेली नाही फक्त हे, बरोबर. मग ही बाजू किती आहे ते काढावं लागेल आपल्याला, आणि ही एक बाजू, बाकीच्या बाजू आपल्याला दिलेल्या आहेत ऑलरेडी, फक्त ही एक बाजू आणि ही एक बाजू नाही माहीत. मग आपण बाजू काढूयात अगोदर, बघूयात. अगोदर वरच्या बाजूचा विचार करूया. ही बाजू किती असू शकेल, ही बाजू वरची किती असू शकेल. खाली 16 आहे हे मान्य, आणि खाली जर 20 बघितलं आपण, हे 20 दिसत आहे आणि इथं मात्र 15 आहे, म्हणजे इथपर्यंत 15 आहे, लक्षात येत आहे. आणि इथपर्यंत जर बघितलं तर 20 आहे, म्हणजे इथलं काय आहे, हे जे अंतर आहे एवढं एवढं हे अंतर हे मी जोडतो समजा तुम्हाला लक्षात यायला, हे अंतर कितीचं आहे तर नक्कीच हे 15 आणि हे 20 आहे, म्हणजे हे 5 आहे, हे 5 आहे. मग हे 16 आणि हे 5 21, म्हणजे ही वरची बाजू 21 मीटरची आहे. कितीची आहे? 21 मीटरची आहे. लक्षात आलं का कशी काढली ते? आता बघा अजून ही तर 8 आहे आपल्याला माहीत, ही तर दिलंय म्हणजे हे 8 आहे, 8 मीटर. त्यानंतर हे 15 माहीत आहे, हे 6 माहीत आहे, हे 20 माहीत आहे. अजून राहिले कुठले तर ही बाजू राहिली ही. आता ह्या बाजूचा विचार करताना तुमच्या लक्षात येईल ही किती आहे, 8 आहे, इथपर्यंत 8 आहे. कुठपर्यंत? 8, लक्षात घ्या. आणि हे किती आहे, 6. मग 8 आणि 6 किती होतं आहे, 14. तर पहा हे 8 आहे, हे इथून इथपर्यंत, आणि हे 6 आहे, म्हणजे याचा अर्थ हे 6 आहे म्हणजे काय इथं पण 6 आहे. हा जो भाग आहे इथपर्यंतचा बाणापर्यंतचा 6 मीटर आहे, पण प्रॉब्लेम राहिला इथं एवढा. मग हे 8 आहे आणि हे 6 आहे, मग 8 मधून जर आपल्याला 6 वजा केलं तर इथला भाग येणार आहे 2चा, 2, म्हणजे टोटल इथपर्यंत काय येणार आहे ही बाजू, हे 6 आणि हे 2 म्हणजे 8 मीटर येणार आहे. आता आपण सगळी बेरीज करूया, सगळी बेरीज करूया, तोंडीच करूयात. 6 आणि 6 12, 12 आणि हे 21 33, 33 आणि हे 8 41, 41 आणि हे 15 56, 56 आणि हे 6 62, 62 आणि हे 20 82, 82 आणि हे 6 2 किंवा 8 धरा 82 आणि 8 90 आणि हे सगळं आहे ते 16, म्हणजे एकूण काय झालं? 90 आणि 16 106. तर पर्याय क्रमांक डी हे उत्तर. बऱ्याच इथलं 2चा जर विचार नाही केला तर 104 उत्तर आल्यासारखं वाटेल, परंतु ते फसवं उत्तर आहे. आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक डी 106 मीटर. तर आज आपण या ठिकाणी थांबूयात. उर्वरित उदाहरणं उद्या पाहूयात किंवा त्यातील अवघड उदाहरणं वाटणारे किंवा जरा फसवणारे फसवे उदाहरणं उद्याच्या तासात पाहूयात. बाय.